नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपले 9 दिवसाचे उपवास असतात आणि त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे किंवा पापोडी असे चिप्स, भगर आमटी असं करत असतो. तर त्याच्यासोबत तोंडी लावण्यासाठी शेंगदाणे आपण हे मसाला शेंगदाणे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अगदी रेसिपी सोपी आहे आणि झटकीपट तयार होणारी आहे. तर इथे 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे मी. तर तुम्हाला अगोदर मी पापोडी तळून दाखवते. साबुदाणा पापोडी मी इथे तळून घेते. बटाटा आणि साबुदाणा याच्या पापोड्या बनवून ठेवतच असतो आपण उन्हाळ्यामध्ये. तर ते पापोडी आता आपण हे तळून घेतलेले आहे. आता आपण मसाला शेंगदाणे बनवणार आहोत. तर इथे कच्चे शेंगदाणे घेतले आहेत एक वाटीभर, अजिबात भाजलेले वगैरे काही नाहीत हे शेंगदाणे. तर हे शेंगदाणे आपल्याला याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. आपण जसे चिवड्याला तळतो शेंगदाणे त्याच प्रकारे हे शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. अगदी कडक होईपर्यंत हे शेंगदाणे तळून घ्यायचे. तडतड वाजतात तेव्हा कळतं हे शेंगदाणे तळलेले आहेत. काहीतरी वेगळं म्हणून अशी रेसिपी करायला नक्की साधी सोपी आहे. तर आपण खारमुरे करतो किंवा शेंगदाणे भाजून ठेवतो तोंडी लावण्यासाठी, त्याच प्रकारे आपण असे मसाला शेंगदाणे जर बनवून ठेवले तर फराळ करते वेळेस आपल्याला हे पटकन शेंगदाणे घेता येतात. तर हे बघा, शेंगदाणे छान तळलेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे काढून घेणार आहोत. मस्त शेंगदाणे हे बघा लालसर झालेले आहेत आणि कडकही झालेले आहेत. तर हे शेंगदाणे असे जर तळून ठेवले तर 10 ते 15 दिवस छान राहतात आणि हे तळून ठेवलेले शेंगदाणे नरमही पडत नाहीत. तर हे बघा, शेंगदाणे आपण काढून घेतलेले आहेत. आता बाकीचं जे उरलेलं तेल आहे ते आपण पूर्ण काढून घेणार आहोत. तर हे बघा, हे तेल उरलेलं आहे, हे तेल पूर्ण काढून घ्यायचे आपल्याला. तर असे जर शेंगदाणे बनवून आपण प्रवासात वगैरे जर घेऊन गेलं तर अगदी छान लागतात हे खायला. तर हे बघा, पूर्ण तेल काढून घेतलेलं आहे. आता याच्याचमध्ये आपल्याला थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे आपल्या आवडीनुसार घालायचं आहे, कमी जास्त. मीठ घालायचं आहे चवीनुसार. आणि हे आपल्याला तेलाचीच कढई असती त्याच्यातच आपल्याला हे तिखट आणि मीठ हलवून घ्यायचे आणि परत आपण हे तळलेले शेंगदाणे याच्यामध्ये घालून हलवायचेत. गॅस बंदच केलेला आहे कारण कढई गरमच असते आणि शेंगदाणे हे गरम आहेत. तर हे बघा, हे मस्त मसाला शेंगदाणे तयार झालेले आहेत. आहे की नाही साधी सोपी रेसिपी आणि करायलाही सोपी, झटकीपट तयार होणारी. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. फराळासाठी आपण इथे तिखट भात केलेला आहे भगरीचा, तर याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.